नमस्कार. येत्या नऊ नोव्हेंबरला एक भव्य दिवस मैदान पार पडतं आहे. चंद्रहार दादा पाटील यांनी रुस्तम हिंद केसरी मैदान घेतलं होतं, थारचं मैदान. तसंच हे सुद्धा मैदान पार पडतं आहे, फॉर्च्युनरचं मैदान. म्हणजेच काय तर मित्रांनो, एक नंबरला बक्षीस असणार आहे फॉर्च्युनर आणि एकपासून ते शेवटच्या क्रमांकापर्यंत भव्य दिवशी मोठी मोठी मैदान बक्षीस आहेत आणि हे हे मैदान फॉर्च्युनरचं मैदान म्हणून ओळखलं जातं आहे. तर या मैदानासाठी बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक मथुर सज्ज आहे. मथुरसोबत कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, सर्वत्र एकच चर्चा चालू आहे. मथुरसोबत आपल्याला शाकीरभाई यांचा विक्रमी विक्रमी झा झालेला राजा राजा पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, जर राजा आणि मथुर पाहिले तर गाडी स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा आणि फॉर्च्युनरचे मानकरी होतील का हे देखील कमेंट करून सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. या मैदानासाठी श्रीनाथ केसरीसाठी मथुर आणि राजाला खूप साऱ्या शुभेच्छा.